साड्याही फॉल बिडिंग करून दिले आहेत, त्याचे पैसे घेतले नाही. बट मी First time पहिल्यांदा घेतले आहे या साड्यांचे फॉल बिडिंगचे पैसे. <laughs> तर मी खूप हॅपी आहे. काही असू द्या, पैसे किती असू द्या, पण ते आपल्या मेहनतीचे, पहिल्यांदा जेव्हा आपण आपल्या मेहनतीचे पैसे घेतो ना, त्याचा आनंद खूप वेगळा असतो. सो मला खूप बरं वाटत आहे. तर मंडळी कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो माझे कामं झालेले आहेत. आज लाडूला ट्युशनवरून आणला आहे आणि हनी जाणार आहे चार वाजता ट्युशनला. आणि आता मला करायचे आहे साड्यांना फॉल बिडिंग, ठीक आहे. पण जेव्हापासून मी शिलाई स्टिचिंग वगैरे स्टार्ट केलं तेव्हापासून मी कोणाकडूनही पैसे घेतले नाही. ब्लाऊज पण मी त्यांना फ्रीमध्ये शिवून दिले आणि मी त्यांना साड्याही फॉल बिडिंग करून दिले आहेत, त्याचे पैसे घेतले नाही. बट मी First time पहिल्यांदा घेतले आहे या साड्यांचे फॉल बिडिंगचे पैसे. <laughs> तर मी खूप हॅपी आहे. काही असू द्या, पैसे किती असू द्या, पण ते आपल्या मेहनतीचे, पहिल्यांदा जेव्हा आपण आपल्या मेहनतीचे पैसे घेतो ना, त्याचा आनंद खूप वेगळा असतो. सो मला खूप बरं वाटत आहे. तर ह्या साड्या बघा खूप छान आहे, ऑनलाईन मागवलेल्या आहेत त्यांनी. खूप प्रिटी आहेत ह्या साड्या बघा, पण जेवढ्या प्रिटी दिसतात ना, खरंच सांगते तेवढ्या किचकट आहेत. मी जेव्हा याला फॉल आणायला गेले, सो ह्या साड्या लाईटमध्ये जेव्हा आपण बघतो, ही साडी लाईटमध्ये जेव्हा बघितली ना, तर तेव्हा ही डार्क ऑरेंज, चॉकलेटी, परत याच्यामध्ये मोरपंखी कलर वेगळाच तो दिसत होता. वेगवेगळे कलर याच्यामध्ये आहेत. परत मी याला बाहेर उजेडामध्ये घेऊन गेले तेव्हा पण बघितलं ते त्याच्यामध्ये वेगळे कलर दिसत होते. ह्या दोन्ही साड्या खूप कन्फ्यूज करत होत्या. एक तास मी या साड्यांसाठी फॉल बघत होते शॉपमध्ये. ते बिचारी शॉपवाली ताई पण खूप कन्फ्यूज झाली. त्यांनी मला याला पाच फॉल काढून दिले आणि याला पाच फॉल काढून दिल्या. सो आम्ही खूप कन्फ्यूज झालो. तो एंडिंगला मग डिसाईड केलं की बस या साडीसाठी मी चॉकलेटी फॉल डिसाईड केला आणि या साडीसाठी हा असा, याच्यामध्ये जेव्हा मी फॉल लावते तेव्हा ते मॅचिंग होऊन जाते. याच्या मी ब्लाऊज काढलेत ऑलरेडी. पण प्रॉब्लेम असा झाला माझ्यासोबत या साड्यांना फॉल लावताना, हे बघा मी तुम्हाला दाखवते, दिसते तुम्हाला, ही भरलेली लेस आहे. हे बघा ही लेस आहे. आता याला फॉल लावायचा कसा, ही लेस खाली मिऱ्यांमध्ये येते. तर आता मी कन्फ्यूज झाले, कारण आपण जेव्हा फॉल लावतो तेव्हा पूर्ण काठांच्या असतात, सगळ्या असतात, ते फॉल लावताना इझी जातात. मग आता काय करू मलाही सुचत नव्हतं. तर आणि आधी पण मी फॉल बिडिंग केली असं नाही आहे, पण आता करू काय मग, कारण याच्यावरती निडल तुटायचे चान्सेस जास्त असतात. मग मी माझ्या मुलीला फोन केला आणि तिला विचारलं की बाबा मी आता काय करू याचं, बाई सांग तू मला. मग तिने मला एक आयडिया दिली की तुम्ही याचा जो भाग आहे, एक मिनिट तुम्हाला दाखवते, हा बघा हा जो भाग आहे, तर या भागाला तुम्ही बिडिंग करा, फॉल लावा त्याला, ओके. आणि अशी जिथून ही लेस स्टार्ट होते, ही इथं इथं फिनिश होते लेस, तर इथून तुम्ही अशी फोल्ड करा, ओके, ही अशी फोल्ड करा आणि इथून फॉल लावायला सुरुवात करा. म्हणजे ही अशी हे अशी फोल्ड करा आणि इथून ही फॉल अशी लावायला, म्हणजे इथून स्टार्ट करून इथपर्यंत आणा आणि नंतर इथून आपण जसं स्टिच करतो साधं ब्लाऊज तशी शिलाई, हा एवढा भाग सोडून, हा एवढा भाग सोडून, ही एवढी पट्टी सोडून इथून इथून मारून घ्या आतमधून आणि नंतर इथून हाताने धावत्या दोऱ्याने इथं स्टिच करा. मी म्हटलं ठीक आहे, तसंही करून बघूया. मग नंतर आता ही साडी अशी आहे, जेव्हा मी हिला मशीनवर घेणार तेव्हा ही अर्ध्याहून जास्त तर खाली येणार. मग आता मी एक आयडिया केली, मी तिला म्हटलं मी करते तसं, पण याला ना अशी फोल्ड करून आधी हाताने धाग्याने शिवते, म्हणजे कसं जेव्हा मी तिला मशीनवर घेणार तेव्हा मला प्रॉब्लेम येणार नाही हे स्टिच करताना. सो तिला सांगितलं की मी आता याला अशी फोल्ड करते आणि हे फोल्ड करून मशीनवरती स्टिच करते. म्हणजे आधी याला मी धाव दोरा घेते, हाताने शिवून घेते आणि नंतर मग याला मशीनवरती घेणार, म्हणजे मग मला ते जास्त किचकट नाही जाणार, त्रासदायक नाही ठरणार आणि नंतर मग मी साध्या शिलाई मारून घेते. सो या दोन्ही साड्यांना मी तसंच करणार आहे. सो बट ह्या साड्या तुम्हाला आवडल्या की नाही प्लीज कमेंट करून नक्की सांगा. ओके, मला चला आपण आपलं काम करूया आता. सो आधी थोडं पाणी पिऊन घेते. आणि हो, लास्टला तुम्हाला सांगते मी साड्यांचे पैसे किती घेतले. छान प्रेस करून घेतलं होतं फॉलला. एक हे चार बोट सोडून देते आणि स्टिच करायला सुरुवात करते. आधीच याच्या खाली घेऊन घेते, मग म्हणजे नंतर मला त्रास होणार नाही. बघा किती सिल्क साडी आहे ही. ओके, हे असं. आणि मी या साडीला तर असं करतेच, पण त्याही साडीला दुसऱ्याही साडीला सेम हीच प्रोसिजर मला फॉलो करायची आहे. ओके, व्यवस्थित अशी ठेवून घेतली आणि स्टिच केलं की होऊन जाईल. सो ओके, फायनली माझा स्टिच करून झाला आहे. सो तुम्हाला दाखवते. आणि दोन्ही साड्या मी सेम तशा स्टिच केल्या आहेत. ओके, आणि आता फॉल बिडिंग करायला घेते त्यांना, पण आधी तुम्हाला कसं स्टिच केलं ते दाखवते.
हे बघा, हा पूर्ण आहे लेसचा भाग आणि इथून मी त्याला अर्धा पाऊण इंच फोल्ड करून असा धावता दोरा घेतला. तुम्हाला तुम्ही तर बघितलेच आहे. सी, म्हणजे ही पूर्ण अशी इक्वल आली आहे. म्हणजे इथपर्यंत आता मी याची फॉल बिडिंग करणार. सॉरी, इथपर्यंत आता मी याला आतमधून हे बघा फॉल आहे. म्हणजे मला जेव्हा स्टिच करायचं राहणार तेव्हा हा भाग सटकणार नाही खाली. पूर्ण इक्वल आला दिसतोय आणि हा एवढा भाग उरलेला आहे. तर आता हा इथून अशी याच्यावरती साधी शिलाई घ्यायची, जी आपण ब्लाऊजला स्टिच करतो तशी. आणि हा जो भाग आहे या भागावरून हाताने धावता दोरा घ्यायचा इथून असा. नाहीतर याच्यामध्ये जर मी सरळ फॉल बिडिंग करायला घेतलं, फॉल लावायला घेतलं तर माझे निडल तुटायचे चान्स निडल <laughs> तुटायचे चान्सेस जास्त आहेत.
हीच ट्रिक मी दोन्ही पण साड्यांना फॉलो केली आहे.
मी असं काही करणार नाही. सो
दोघी साड्यांना सेम अशीच फॉल लावली आहे. आता मी त्यांना स्टिच करायला घेते मशीनवरती.
छान छान दिसत आहे आणि प्लस साडीही सरकत नाही. सो त्यासाठी मी ते ट्रिक फॉलो केली की कारण जर मी अशी पकडली असती तिला ती साडी सगळ्यात जास्त अशी खाली खाली आली असती, म्हणून म्हटलं आधी तिला आपण तसं करूया, त्याच्यानंतर तिला फॉल लावायचं. सो खूप छान फॉल येत आहे आणि खरंच सांगते मला या फॉल बिडिंगमधलं काहीही समजत नव्हतं सेटिंग कशी करायची, कारण ही डबल शटरची आहे, टू इन वन आहे, ब्लाऊजही शिवल्या जातात आणि फॉल बिडिंगही केल्या जाते. तर हे पण मला माझ्या मुलींनी शिकवलं याची सेटिंग वगैरे कशी करतात. आणि आताही मी तिलाच कॉल केला होता आणि तिचीच मदत घेतली होती. सो आता बघा साडी सटकते का. आता पूर्ण मी हे फॉल लावून घेते आणि नंतर मग साध्या फॉलनी याला स्टिच करते. ओके, सो खूप छान अशी लागत आहे आणि खूप स्मूथली याची फॉल होत आहे. सो मी आता हे पूर्ण कंप्लीट करून घेते. म्हणजे जो फॉल बिडिंगचा गुटखा असतो तो मी आता चेंज केला आहे, कारण आता त्याचं काम झालं आहे. आपली जिथपर्यंत लेस होती तिथपर्यंत मी लावलं, बट आता हा बघा हा आहे तो गुटखा, हे बघा. तर आता साधी शिलाई मारायची आहे जिथपर्यंत लेस आहे आणि काही जास्त नाही आहे, एक दोन इंचाची आहे.
सो ओके, ही साडी झाली आहे माझी कंप्लीट आणि हिला केला आहे मी स्टिच. फॉल बिडिंग वगैरे झाली आपली करून. तर हे बघा, हा जो भाग आहे तर इथं धाव दोरा मला मारायचा आहे आणि हा जो भाग इथं जे आहे पाच नंबरची शिलाई घेतली आहे मी, तर इथं मी हाताने स्टिच करणार आहे रात्री माझे कामं झाल्यानंतर. सो आता ही दुसरी साडी घेते करायला. आणि हा रंग तुम्हाला साडीचा दिसत असेल की फॉल वेगळी आहे आणि ह्या साडीचा रंग कसा आहे मी आधीच सांगितलं. ह्या साड्या कन्फ्यूज करतात, याच्यामध्ये एक नाही चार पाच रंग आहेत, सो त्याच्यामुळे ही साडी तशी दिसते. हे बघा, हे अशी जर बस दिसली, बघा तुम्ही बघितली, हा रंग दिसतो चॉकलेटी आणि अशी बघा ही अशी दिसते. सो आता ही साडी झाली आहे माझी कंप्लीट. ओके, आता या साडीला आता या साडीवरती घेते मी स्टिच करून. मला सुरुवातीला सांगितलं आहे की मी या साड्यांचे पैसे घेतले आहेत, तर नक्कीच फॉल बिडिंगचे मी पैसे घेतले आहेत. तर या दोन्ही साड्यांचे घेतले आहेत शंभर रुपये. सो आता कुठं एका साडीला पन्नास घेतात, सत्तर घेतात, साठ घेतात, पण मी एका साडीचे पन्नास रुपये घेतले आहेत. सो माझा First time आहे पैसे घेण्याचा हा. सो मी खूप हॅपी आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी नवीन ब्लॉग करणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला आधी तुमच्यापर्यंत येणार. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.